आता नवदाम्पत्याला विठुरायाचे थेट दर्शन मिळणार. मंदिर समितीने अनेक निर्णय घेतले. पंढरपुरातील विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी रोजच असते. यामुळे विठुरायाच्या दर्शनाला तासन तास वेळ लागतो. आता नवदाम्पत्याला रांगेत उभे राहण्यापासून सुटका मिळणार असून त्यांच्या थेट दर्शनाची सोय मंदिर समितीने केली आहे. यासह अनेक मोठे निर्णय मंदिर समितीने आज घेतलेत. आषाढी एकादशीसह इतरही दिवशी पंढरपुरातील विठुरायाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने गर्दी करतात. या गर्दीमुळे विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांना अनेक तास रांगेत उभे राहावे लागते. मात्र आता मंदिर समितीने अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेत. याच निर्णयानुसार नव्याने लग्न केलेल्या जोडप्यांना विठ्ठलाचे थेट दर्शन आता घेता येणार आहे. त्यांना कोणत्याही रांगेत उभे राहण्याची गरज पडणार नाही. राज्यभराच्या अनेक भागातून नवीन लग्न झाले की नवदाम्पत्य विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. मात्र विठुरायाच्या दर्शन रांगेत या नवदाम्पत्याला तासन तास उभे राहावे लागते. आता या नवीन जोडप्याला विठुरायाच्या दर्शनाला थांबावे लागणार नसून या नवदाम्पत्याला त्यांच्यासोबत आलेल्या 3 लोकांसह थेट दर्शन दिले जाणार आहे. एवढेच नाही तर दर्शन रांगेत मृत्यू झाल्यास 1 लाखांची मदत देखील मिळणार आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी येणारे अंध, अपंग, दिव्यांग आणि चालता न येणारे अतिवृद्ध यांना झटपट दर्शन दिले जाणार आहे. त्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केली जाणार आहे. अंध अपंगांसोबत आता नवविवाहितांनाही झटपट दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. विठुरायाच्या दर्शन रांगेत मृत्यू झालेल्या भाविकांना 1 लाख रुपयांची आर्थिक मदत व मृतदेह गावापर्यंत नेण्याचा खर्चही आता मंदिर समिती उचलणार असल्याचे औसेकर यांनी सांगितलंय.